प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच थेट लढत झाली. या प्रभागात काँग्रेस आणि महायुतीला समसमान जागा मिळाल्या. भाजपचे विजयसिंह खाडे पाटील यांनी दुसऱ्यांदा विजयी पताका फडकावली, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मानसी लोळगे यांनीही विजय खेचून आणला. दुसरीकडे काँग्रेसचे दुर्वास कदम आणि सुषमा जरग यांनी या प्रभागात बाजी मारली. प्रभाग क्रमांक एकोणीस अ मध्ये विजयी झालेल्या काँग्रेसच्या दुर्वास कदम यांना सहा हजार सहाशे त्रेसष्ट मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपचे राहुल चिकोडे यांना अवघ्या एक्केचाळीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला. प्रभाग क्रमांक एकोणीस ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मानसी लोळगे या सात हजार तीनशे ब्याण्णव मतं मिळवून विजयी झाल्या. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या रुपाली बावडेकर यांचा पराभव केला. क गटात काँग्रेसच्या डॉक्टर सुषमा जरग सात हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळून विजयी झाल्या. त्यांनी भाजपच्या रेणू माने यांचा पराभव केला. तर प्रभाग क्रमांक एकोणीस ड गटात भाजपचे विजयसिंह खाडे पाटील यांनी दुसऱ्यांदा विजयश्री खेचून आणली. त्यांना सात हजार दोनशे आठ मतं मिळाली. त्यांनी काँग्रेसचे मधुकर रामाणे यांना पराभूत केलं. रामाणे यांना सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली. या प्रभागातील जनसुराज्यचे उमेदवार सुभाष रामुगडे यांनी भाजपची मतं खाल्ली.